दिव्यांग आणि अपंगासाठीच्या निधीचा अनुशेष भरून काढा, कार्यवाही न झाल्यास आजरा नगरपंचायतसमोर होणार बेमुदत ठिय्या आंदोलन. मुक्ती संघर्ष समितीचा निवेदनातून प्रशासनास इशारा. आजरा नगरपंचायत स्थापन होण्यापूर्वी ग्रामपंचायतीच्या सन 2009-10 ते सन 2016-17 या आर्थिक वर्षात दिव्यांग कल्याण निधी शासन निर्णयानुसार सर्व संबंधित लाभार्थ्यांना वाटप झालाय किंवा नाही याची सखोल चौकशी करण्याची मागणी होती. त्यानुसार दोषी आढळणाऱ्या सर्व संबंधितांवर कार्यवाहीची मागणी करून संबंधित लाभार्थ्यांना निधी वाटप करण्याची गरज होती. मात्र ते आज तागायत झालेलं नाही. अनेक वेळा संबंधित लाभार्थ्यांनी आजरा नगरपंचायतीतील संबंधित अधिकाऱ्यांना वेळोवेळी तोंडी विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरं दिली होती. त्यामुळे हा निधी प्रत्येक आर्थिक वर्षात परिपूर्ण आणि शासकीयदृष्ट्या नियमाला धरून झाला पाहिजे होता. याकडे नगरपंचायत प्रशासन प्रमुख म्हणून आजरा मुख्याधिकाऱ्यांनी लक्ष दिलं नाही. याबाबत आता कार्यवाही न झाल्यास आजरा नगरपंचायत समोर मुक्ती संघर्ष समितीच्या वतीनं दिव्यांग आणि अपंग व्यक्तींसाठी बेमुदत ठिय्या आंदोलन होईल असा इशारा देण्यात आलाय. या विषयाच्या अनुषंगाने आजरा नगरपंचायतीस यापूर्वी निवेदन दिलेली आहेत. ग्रामपंचायतीनं 43,620 रुपये इतका खर्च केलेला असून अनुशेष रक्कम 7,51,338 रुपये खर्च करणं बाकी असल्याचं दिसून येत आहे. आजरा ग्रामपंचायतीला नगरपंचायतीचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर पूर्वीचे सर्व अभिलेख नगरपंचायतीकडे हस्तांतरित झाले. त्यामुळे यावर आजरा पंचायत समितीकडून संबंधित प्रश्नी योग्य ती कार्यवाही करण्यास कळवलं, पण यावर कार्यवाही झालेली नाही. ही बाब गंभीर आहे. या पार्श्वभूमीवर मुक्ती संघर्ष समितीची विनंती आहे की आजरा ग्रामपंचायत कालावधीतील 2009-10 ते 2016-17 दरम्यानच्या दिव्यांग कल्याण निधीबाबत शासन निर्णयानुसार कार्यवाही व्हावी आणि संबंधित लाभार्थ्यांना वाटप न झालेला निधी ताबडतोब वाटप व्हावा. तसंच आजरा नगरपंचायत स्थापन झाल्यानंतर सन 2018-19 ते 23-24 या आर्थिक वर्षात शासन निर्णयानुसार तरतूद करण्यात आलेला निधीही अनुशेषासह परिपूर्ण विनियोग व्हावा, याबाबतचं निवेदन समितीनं दिलं आहे. अन्यथा आजरा नगरपंचायत समोर बेमुदत ठिय्या करण्याचा इशारा देण्यात आलाय.